हॅलो मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे मालवणमध्ये शहरामध्ये आणि ते पण मोक्याच्या ठिकाणी 1 BHKचा फ्लॅट. मित्रांनो, बाजारपेठपासून वॉकेबल डिस्टन्स अंतरावर तसंच ST स्टँडच्या जवळ हा फ्लॅट आहे.
656 एरियाचा असा फ्लॅट आहे. पहिलाच मिळतोय तुम्हाला मोठा आणि प्रशस्त असा हॉल. हॉलला सागवानी दरवाजा देखील बसवण्यात आलेला आहे.
यामध्ये आपल्याला बिल्टअप एरिया मिळतो आहे 656 स्क्वेअर फीट. तसंच तुम्हाला यामध्ये कार्पेट एरिया आहे 525 स्क्वेअर फीट. अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा.
हॉलमध्ये तुम्हाला गॅलरीची देखील सोय आहे. तसंच ही मोठी गॅलरी आपल्याला मिळून जाते. तसंच हॉलला विंडो देखील बसवण्यात आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला व्हेंटिलेशनचा अजिबात त्रास होणार नाही.
चला तर येऊया मूळ मुद्द्यावर. मूळ मुद्दा म्हणजे किंमत. याची किंमत ऑनरने सांगितली आहे. 1 BHK फ्लॅटची किंमत आहे 28 लाख रुपये. थोडाफार नेगोशिएबल रेट असणार आहे.
तसंच हा फ्लॅट हा सुंदर आणि मोक्याच्या ठिकाणी असल्यामुळे तुम्हाला साईट व्हिजिट केल्यावर याचं प्रॉपर लोकेशन समजू शकेल. या फ्लॅटपासून मार्केट हे एकदम पायी म्हणजेच 1 किलोमीटर अंतरावर आहे. तसंच स्कूल कॉलेज देखील 1 किलोमीटर अंतरावर आहे. याचा बीच बघायला गेला तर मालवणचा बीच हा 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आपल्याला मिळून जाईल. समोर दिसतोय तो याचा किचन आहे. मोठा आणि प्रशस्त असा आपल्याला किचन देखील उपलब्ध आहे. किचनला ट्रॉली बसवण्यात आली आहे. किचन ट्रॉलीची देखील इथे सोय करण्यात आलेली आहे. याला देखील 2 विंडो आहेत. सर्वात मोठं म्हणजे कॉम्प्लेक्स असेल किंवा फ्लॅट घ्यायचा असेल तर पाण्याची पूर्णपणे सोय असणे गरजेचे आहे. याला पाणी 24 तास आहे. विहिरीचं पाणी 24 तास मिळून जाईल. तसंच तुम्हाला नळ पाणी योजना देखील आहे आणि इथे धामापूरची नळ योजना देखील घेतलेली आहे. नगरपालिकेचं पाणी देखील उपलब्ध आहे. चला आता किचन पाहिलं, आता जाऊया बेडरूमकडे. बेडरूमकडे जाताना एक छोटासा पॅसेज देखील उपलब्ध आहे. तिथे तुम्ही वॉशिंग मशीन ठेवू शकता. तसंच तुम्हाला इंडियन टॉयलेटची देखील सोय आहे. तसंच वेस्टर्न टॉयलेट देखील उपलब्ध आहे. दुसऱ्या बाथरूममध्ये तुम्हाला वेस्टर्न टॉयलेट मिळून जाईल. तसंच तुम्हाला शॉवर तसंच गिझर लावण्यासाठी कनेक्शन देखील उपलब्ध आहे. तसंच एक छोटीशी विंडो पण देण्यात आलेली आहे. हा समोर दिसतोय तो मोठा आणि प्रशस्त असा तुम्हाला मिळतोय बेडरूम. बेडरूमला 2 विंडो आहेत आणि सुंदर असा याचा बेडरूम आहे. मोठा बेडरूम आहे मित्रांनो. तसंच यामध्ये तुम्हाला बेड देखील उपलब्ध असणार आहे. याचं AC पण तुम्हालाच मिळणार आहे मित्रांनो. जर विथ फर्निश घेत असाल तर हा फ्लॅट एकदम उपयुक्त असा फ्लॅट होऊ शकतो. याला देखील मोठी गॅलरी देण्यात आलेली आहे. जर तुम्ही मालवणमध्ये मोठा प्रशस्त असा 1 BHK flat बघत असाल तर यापेक्षा कमी रेटला इथे कुठेही फ्लॅट उपलब्ध नाही आहे.
28 लाखात ही प्रॉपर्टी मिळून जाते. थोडाफार नेगोशिएबल रेट असणार आहे. आणि तसंच तुम्हाला विथ फर्निश फ्लॅट हवा असेल तर याचा रेट 30 लाख रुपये असणार आहे.
प्रॉपर्टी आवडली असल्यास साईट व्हिजिट केल्यावर तुम्हाला डायरेक्ट ऑनरचा नंबर दिला जाईल, त्यावर तुम्ही कॉल करून ही प्रॉपर्टी बुक करू शकता. प्लीज मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel. धन्यवाद.